The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पिरजादे साहेब, तुम्ही एवढं इथं डेप्युटी स्टेशनच्या बाहेर एकटे बसलाय आंदोलनात, काय आंदोलन, नेमका विषय काय आहे?
साहेब नमस्ते. तुम्ही सांगलीहून मला इथं मी आंदोलनाला बसलोय म्हणून खास तुम्ही इथं मला भेटायला आलात, त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. मी 3 जुलैपासून बेमुदत हे आंदोलन मी इथं मारलेलं आहे. त्याच्या आधी 26 जूनला शाहू जयंतीच्या दिनी मी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं की रोज कोराडी स्टेशन आणि त्याच्या परिसरामध्ये जे रेल्वेची उड्डाणपुलाची कामं आहेत, भुयारी पुलाची कामं चालू आहेत, ती अतिशय चुकीच्या पद्धतीची कामं इथं चालू आहेत. इथं बघितलं तर रेल्वेच्या ट्रॅकच्या पश्चिमेच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतामधून जवळजवळ 3000 ते 4000 एकरचा ऊस या बाजूला येत असतो. परंतु त्यांनी उड्डाण पूल आणि भुयारी पुलाची बांधणी करताना त्यांनी त्याचा विचार केलेला इथं दिसत नाही. तुम्ही जर विचार जर केला तर साधा 5 ट्रॉलीला 2 ट्रॉली असतात ट्रॅक्टरला, एका ट्रॉलीमध्ये 10 10.5 टन ऊस असतो, दुसऱ्या ट्रॉलीमध्ये 11 टनाच्या आसपास, साधारण 22 टनाचं लोड घेऊन ते ट्रॅक्टरवर चढत असतं. पण हा चढ ट्रॅक्टर चढूच शकणार नाही, कोणी जरी आलं तरी ते चढू शकणार नाही. आणि इथं उतरल्यानंतर 0 अंशातनं वळण देशात नाही जगामध्ये कुठं सुद्धा पाहायला मिळणार नाही, अशा स्वरूपाची इथं उड्डाणपुलाची निर्मिती केलेली आहे. आणि अक्षरशः सर्वसामान्यांच्या पैशाची वारेमाप अशी उधळपट्टी, कोट्यवधी रुपयाचा चुराडा MRIDC असेल, रेल्वे असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल, या PWD खात्यानं आणि MRIDCनं केलेलं आहे. सर्वसामान्यांना फार मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. त्यामुळं प्रामुख्यानं ही मी भूमिका घेऊन मी ह्या आंदोलनात उतरलेलो आहे. असं नाही की बाबा जवळजवळ 70-80% काम झालं त्यानंतर मी बसलोय. 1.5 वर्षापाठीमागे ज्यावेळेला खड्डे काढले होते त्याच वेळेला आम्ही आमदार अरुण लाड यांना सांगितलं होतं, इथं बैठक घेतली होती, स्पॉटला आले होते, इथं आमची वाहनं वळणार नाही अशा स्वरूपातनं सांगून देखील त्यांनी आमचं काही ऐकलेलं नाही. उद्या जर कारखाने चालू झाले आणि ऊसाची वाहतूक चालू झाली तर अनेक अपघात होणार आहेत. मग मी कलेक्टर साहेबांना, अशोक काकडे साहेबांना सांगितलेलं आहे की जवळपास आठवड्यात 15 ते 20 माणसं ॲक्सिडेंटमध्ये मरतील अशी स्थिती.
येऊन बघून गेले का? बघून गेले.
डेप्युटी कलेक्टरना त्यांनी 2 वेळा प्रांताधिकारी रणजित भोसले साहेबांना पाठवलेलं होतं, तहसीलदार मॅडम आल्या होत्या. परवाच्या दिवशी रेल्वेचे 8-9 अधिकारी MRIDCचे आले होते, रेल्वेचे एक अधिकारी आले होते. आमची बैठक पण तहसील कार्यालयामध्ये झालेली आहे. परंतु
आता नेमकं काय करायला पाहिजे असं वाटतं सध्या? आता ही पोझिशन आहे, आता काय
आता केंद्र शासनाचं धोरण असं आहे की जे जे रेल्वे गेट आहेत ट्रॅकला तर ते सगळे रेल्वे गेट बंद करायचे, त्याऐवजी उड्डाण पूल किंवा भुयारी पुलातूनच वाहतूक करायची. परंतु आमची भौगोलिक रचना अशी आहे, रेल्वे ट्रॅक पटवर्धन साहेब असा असतो आणि रस्ते काटकोनातनं असे जात असतात. परंतु आमची भौगोलिक रचना अशी आहे, असा रेल्वे ट्रॅक 60-70 फुटावरती हा कुंडल किर्लोस्करवाडी मार्ग, तिकडं पण 60-70 फुटावरती कुंडी पण पॅरलल लाईन आहे.
हो. पॅरललच आहे.
त्यामुळे भौगोलिक रचनाच आमच्याकडे उड्डाणपुलाची नव्हतीच मुळात, तरीसुद्धा ह्यांनी उड्डाणपूल इथं आखलेला आहे. आणि बजेटपेक्षा जास्त, म्हणजे जास्त बजेट केलं की जास्त पैसे खायला मिळत आहेत, म्हणून त्यांनी हे केलं असावं. म्हणजे इंजिनियर असेल, वर्क ऑर्डर काढणारी असतील किंवा अधिकारी वर्ग असेल किंवा ठेकेदार असतील, या सर्वांचं उखळ पांढरं या ठिकाणी ह्यांनी केलेलं आहे. पैसे जाऊ देत, पैसे खाऊ देत, परंतु हा हे पूल म्हणजे आमच्या उपयोगाचा नाहीच, नाही नाही उपयोगाचा नाहीच आमचा हा पूलच उपयोगाचा नाही.
पण आता मी काय म्हणतो, आता तर पूल झाला आहे, पण आता काय करायला पाहिजे? जॉईन करायचं, वरनं जॉईन करायचं नाहीच होय.
आता तुम्ही मला सांगा, पलीकडच्या बाजूला दोन हायस्कूल आहेत. एक कन्या विद्यालय आहे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालय, स्वामी रामानंद विद्यालय ते आहे रामानगरचं, परत आर्ट्स सायन्स कॉमर्स परत डॉक्टर पतंगराव महाविद्यालय ते आहे.
रामानंद
आणि इकडूनच तिकडे जाणारा विद्यार्थी वर्ग आहे, जवळजवळ 1000 मुली डॉक्टर साहेब पलीकडे जातात. मग त्यांनी भुयारी पुलातनं 500 मीटर अंतरातनं जाणार कसं काय सांगा तुम्ही? ज्या हा ते भुयार तुम्हाला दिसलेलं ते सोपं आहे, जवळ आहे.
भुयार मग दिसलं का भुयार?
इथं जर भुयार जवळजवळ ह्या रस्त्यापासून त्या रस्त्यापर्यंत 200 फुटाचं भुयार आहे.
इथं काढलाय खाल्ला,
हा पलीकडे काढणार आहे, दुसरीकडनं उतरलेला आहे. म्हणजे हा फार मोठा धोका इथं रेल्वेनं केलेला आहे आणि ह्याची अडचण आम्हाला आहे.
धोका आहे की त्यात मुलं.
भविष्यामध्ये काय अडचणी होणार आहे ते आम्हाला दिसते, त्यामुळे आम्ही हे आंदोलन म्हणजे उभारलेलं आहे. आणि रेल्वे पण
नाही नाही, आता उपाय काय आता ह्याच्यावर?
उपाय कसा माहिती आहे का, पूल पाडू शकत नाहीत, पण ह्या पुलावरून पूल बांधला म्हणून त्यांनी जर रेल्वे गेट बंद केलं तर रेल्वे गेट बंद केलं तर आम्हाला ते अडचणीच आहे.
पूल तर काय पाडू शकत नाही,
रेल्वे गेट कायमस्वरूपी चालू ठेवलंच पाहिजे, कारण इथं येऊन सांगायला लागणार की बाबा ही आमच्याकडनं चूक झालेली आहे, आम्ही रेल्वे गेट कायमस्वरूपी चालू ठेवतो.
गेट चालू ठेवायला
आणि भुयारी पुलातून आम्हाला फोर व्हीलर गाड्या गेल्या पाहिजेत. त्या भुयारी पुलातून ते फोर व्हीलर घालवणार नाही, तर तो भुयारी पूल 500 मीटरचा काय काय उपयोगाचा?
आहे,
आणि तुम्ही मला सांगा, 2 प्लॅटफॉर्म आणि 4 ट्रॅक आणि इकडनं जवळजवळ 60-70 फूट असा भुयारी पूल सोपा का 2 ट्रॅकच्या खालनं काढलेला सोपा?
रिस्क आहे, अपघात आहे.
इथं भौगोलिक रचना 2 ट्रॅकच्या खालची असताना सुद्धा यांनी इथं म्हणजे बजेट वाढवलंय बघा आणि धुळफेक केलेली आहे. अशा स्वरूपात फार मोठं संकट आमच्या परिसरावरती भुयारी पुलाचं आलेलं आहे आणि उड्डाण पुलाचं आलेलं आहे.
तुम्ही योग्य करताय आंदोलन, तुमच्या आंदोलनाला खूप खूप यश मिळो, तुम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि काही रेल्वेच्या पण समस्या आम्ही मांडलेल्या आहेत. रेल्वे एक प्रकारे सर्वसामान्यांची लूट कशी करते, म्हणजे त्यांनी कोयनेचे डब्यांची रचना का बदलली त्यांनी, फार मोठा हा प्रश्न आहे. कारण का कोयनेची डब्याची रचना अशी होती, जवळजवळ 7 ते 8 डबे जनरल असायचे आणि D1 D2 D3 D4 हे सिटिंगचे डबे असायचे.
हां,
150 रुपये तिकीट जर मुंबईला जायचं असेल तर त्या सिटिंगच्या डब्यांना फक्त 15 ते 20 रुपये एक्स्ट्रा चार्ज असतो. आणि एकच AC असायचा, तो चेअर कार AC असायचा, बसूनच जायचं.
जाईल. हो,
दिवसा असल्यामुळे स्लीपर डब्यांची काही गरज नव्हती, ह्यांनी सहा डबे स्लीपरचे केलेले आहेत.
लागत नाही. कशाला?
S1, S2, S3, S4, S5, S6 आणि एसीचा एक डबा होता, तिथे एसीचे सहा डबे केलेले आहेत.
दिवसाचा प्रवास.
म्हणजे सर्वसामान्य माणूस जो 160 रुपयामध्ये मुंबईला जात होता, त्यांनी 160 रुपयामध्ये मुंबईला यायचं नाही. तुमचं काही काम नाही मुंबईला यायचं असेल तर 400-500 रुपयाचं तात्काळचं तिकीट काढायचं, नाहीतर एसीचं 1000-1100 रुपयाचं काढायचं. अशा स्वरूपात म्हणजे आम्ही मागणी केलेली नव्हती, कोणी सुद्धा मागणी केली नव्हती की कोयनेचे तुम्ही रचना बदला. ह्यांचं हिने मनानं बदललेली. का त्रास देताय तुम्ही आम्हाला? सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी रेल्वे आहे ना. मग हे MRIDC जी बांधते, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वरती महारेल, प्रत्येक ठिकाणी महारेल, इकडं महारेल, इकडं MRIDC, इकडं महारेल. म्हणजे मी घर बांधलं, इंजिनियरला घर बांधायला दिलं, घर बांधल्यानंतर इंजिनियरनं 50 ठिकाणी त्याचं स्वतःचं जर नाव लिहिलं तर मालक कळायला पाहिजे का नको? आणि भारतीय रेल लिहा लिहा म्हणलं, इंडियन रेल्वे लिहा ना. तुम्ही पैसे घेऊन काम करताय आमचे, तुम्ही काय फुकट काम करताय? आणि जे केलेलं जे काम आहे आमच्या इथं, फार मोठं चुकीचं काम यांनी केलेलं आहे. एखादा म्हणजे जगात नसेल अशी निर्मिती या ठिकाणी उड्डाण पुलाची आणि भुयारी पुलाची केलेली, ते आम्हाला खरंच मान्य नाही, कारण आम्हाला धोके कळतायत साहेब. तुम्हाला सांगू, जवळजवळ 70 ते 80 बैलगाड्या पलीकडे जातात, 80 बैलगाड्या अलीकडे येतात रोज रोज. हां, आणि जरा जरी उतार असला तर त्याची बायको दांडकं लावत असते चाकाला, स्पीड आलं, स्पीड येऊ नये आणि बैल पडू नयेत म्हणून. त्यांनी काय विचार केलेला नाही. आणि जवळजवळ ट्रॅक्टर नाही म्हटलं तरी अंगद, अंगदही म्हणतो आपण, एक छोटा ट्रॅक्टर असतो अंगद, जवळजवळ 60 ते 70 तिकडे जातात, 70 इकडे येतात. आणि डबल ट्रॉली असणारा ट्रॅक्टर जवळजवळ 25 ते 30 ट्रॅक्टर रोज तिकडे जातात, रोज इकडे येतात. अशी उधळपट्टी बघा या ठिकाणी केलेली आहे आणि ह्याचा काही सुद्धा विचार मी केलेला नाही. फार मोठं म्हणजे आमचं परिसराचं नुकसान झालेलं आहे. किर्लोस्करवाडी हे असं स्टेशन आहे.
शेवटी निर्णय घेणार कोण?
निर्णय आता रेल्वे प्रशासनानं घ्यावं, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आहेत त्यांनी घ्यावं. जनरल मॅनेजर इथं अजून आलेले नाहीत. DRM rail मंडल प्रबंधक जे आहेत ते पण इथं आलेले नाहीत. म्हणजे त्यांना सर्वसामान्यांचं देणं घेणंच नाही असं आम्हाला वाटायला लागलं. जनतेसाठी रेल्वे आहे तर तुम्हाला म्हणजे तुम्ही लुटारांची टोळी म्हणून आम्हाला लुटायला बसलेला आहात असा आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही जीवावरती उदार होऊन हे आंदोलन करतोय साहेब. माणसं जाता येता आमच्याकडं वेगळ्या नजरेनं बघायला लागलेले आहेत, कारण हा कोट्यावधी रुपयाचा चोराडा ह्या लोकांनी केला आहे.
नमस्कार.
त्यांचा आवाज उठवण्यासाठी मी इथं बसलो डॉक्टर साहेब. मी माझा काही स्वार्थ नाही, पण जाणा येणारी ही कॉन्ट्रॅक्टरची जी मंडळी आहेत की नाही, ते वेगळ्याच नजरेनं माझ्याकडे बघतायत. हा मसला ह्यांच्यामुळे आमचं कामं बंद झालेली आहेत. जणू काय माझ्यावरती सूडबुद्धीने हे पुढं वागणार आहे की काय, पण मी भेणारा माणूस नाही. मी हे आंदोलन तडीस नेणार आणि यशस्वीरित्या मी ते पार पाडणार.
कॉन्ट्रॅक्टर काय संबंध?
कॉन्ट्रॅक्टर त्यांचं काम थांबलं ना, त्यांचा मलिदा मिळत होता तो थांबला, त्यांचं आता बिल थांबलेलं आहे. त्यांचं बिल झालं, काम झालं, NOC मिळाले की कामाला ते दुसरीकडे गेले. आम्हाला कायमचा त्रास आहे हो हा.
तुम्ही मला सांगा, मी म्हणलं की
नाही, आता थोडक्यात तो फाटक चालू ठेवलं पाहिजे एवढं.
हा फाटक तर चालूच ठेवावं लागणार आहे. मी म्हटलं त्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन स्वतः ते फाटक उघडून घेतील. असंच आमच्याकडे अवस्था आहे. भौगोलिक रचना खूप वाईट. ऊस उत्पादकांचा इतका प्रश्न मोठा आहे ना, वाहनं अजिबात होणार नाही.
माहिती मला सांगितलं.
नाही, खरोखर तुमचं कौतुक आहे. तुम्ही एकटे आंदोलन करताय म्हणजे अशी जाणीव असते तुमच्याबरोबर आणखी कोणी दिसत नाही इथं. तुम्ही एकटे, तुम्ही राहायला इथंच आहे काय नाही.
काय नाही.
तुमच्या आंदोलनाचं खरंच कौतुक आहे आणि तुमचे न्याय मार्ग आहे, सगळे म्हणणं आहे. आता बघूया, वरच्या अथॉरिटीने इकडे लक्ष दिलं पाहिजे, रेल्वे मंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. हे रेल्वे मंत्र्यांचा संबंध आहे ना याच्याशी.
होय, खासदारांनी बघितलं पाहिजे, आमदारांनी बघितलं पाहिजे.
तर आपण सगळ्यांकडे जाऊ. आता आपण व्हिडिओ पोचू सगळीकडे.
आणि सल्लागार म्हणून तुम्ही त्या कमिटीवरती रेल्वेचे काम केलंय, तुमचं म्हणजे काम खूप चांगलं.
ते आहे हो. आम्ही आता आम्ही लिहितो की आम्ही याच्यात आमच्या आमच्या रेल्वेच्या ह्याच्यात मी कळवतो असं असं करा म्हणून.
हा, त्यामुळं तुम्ही
ते किर्लोस्कर करून आणि हे काय करून ठेवलंय तिथे खाली माणसाला उतरताच येत नाही. <laughs>
खूपच चुकीचं आहे.
कठीण आहे बुवा. तर मी आज आलो म्हणून मला कळलं प्रत्यक्ष.
तिथं किर्लोस्करांचा कारखाना आहे. माझ्या माहितीप्रमाणे जगातून 3 राष्ट्राध्यक्ष इथं आलेले होते. सुरिनामचा आला होता, लाओसचे आले होते, जांबियाचे आले होते. 3 देशाचे राष्ट्रपती इथे येत आहेत. म्हणजे काहीतरी नाही हो. किर्लोस्करांचं हे उद्योग 114 वर्षापूर्वी इथं काढलेला आहे. मोठमोठे जगातली सगळी माणसं इथं येत आहेत आणि का दुर्लक्ष करताय तुम्ही आमच्याकडे, का त्रास देताय, हाच आमचं म्हणणं आहे बा.
तर त्यांना तुम्ही काय करा, एकदा प्लॅन द्या.
किर्लोस्करांनी हा
प्लॅन असं असं करा तुमचं म्हणणं आहे, ते ऐकतील नाही ऐकतील ते पुढची गोष्ट आहे. एक त्यांना प्लॅन द्या, प्लॅन.
नाही का चालतो,
एक प्लॅन दिला म्हणजे मग कसं त्यांना दिशा कळेल काय करायची. नाहीतर काहीतरी करा म्हणण्यापेक्षा काय प्लॅन द्या जरा, असं असं करा, जे काय असेल let them decide.
बरोबर.
हां, चालेल. अभिनंदन तुमचं आणि ऑल the best.